तर आपलं सगळं स्वयंपाक पूर्ण झालेलं आहे आणि आता चाललेलो आहे मठात स्वामींना नैवेद्य दाखवण्यासाठी. मग तिथून आल्याच्या नंतर ना मुलांना जेवण घालणार आहे अकरा मुलांना, आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सगळे येणार आहेत. आणि इकडे चालले आमच्या नारळाला पहिलाच नारळ आलेला आहे, तर स्वामींच्या मठात आता आम्ही स्वामींना वाहणार आहे. तर इथं दाजी पडते ते नारळ. तसं पडणार आहे का? झाडावरती चढा ना मग, डोक्यावर पडेल.
हा
चढाव चढा का बरं?
हा
तुका तिकडे नारळ पडते ते. आता आबा पडत आहेत नारळ.
खालचा खालचा वर पाडा आहे ना, खालच्यात पाडा.
आबा तशी दसाडी घाला ती बांबूची. आता काय करू नाही.
बघ बघ काय नारळ काय बारीक आहे. हे उलाय लागलाय हो.
हा पडला नारळ आहे का नाही?
पक पकलाय पकलाय.
तर आत्ता पोचलेलं आहे मी स्वामींच्या मठामध्ये. आमच्या घरापासून अगदी जवळच आहे स्वामींचा मठ. तर इथं आप अगोदर आपण नैवेद्य वगैरे दाखवणार आहे आणि याच्यानंतर ना आपल्या घरामधील जी पूजा मांडलेली आहे स्वामींची तिथं आपण नैवेद्य दाखवणार आहे. त्याच्यानंतर ना आरती करणार आहे आणि मगच जे आलेले पै पाहुणे आणि अगोदर घालणाऱ्या अकरा मुलांना जेवू घालणार आहे. त्याच्यानंतर आलेल्या पै पाहुण्यांना जेवण घालणार आहे. तर इथे बघा स्वामींच्या मठामध्ये पण आज एकादशी होती, तर एकादशीमुळं स्वामींच्या मठामध्ये खिचडी वगैरे होती आणि तिथं मुलगी रांगोळी काढत होती आणि अकरा मुलं जेवण वगैरे घालून झालं माझं. आणि ही आहे आमची म्हणजे खूप माझी लहानपणीची मैत्रीण पण आहे आणि आमची पाहुणी पण आहे. त्याच्यामुळे हिचं आणि माझं लहानपणापासूनची एकदम घट्ट मैत्री आहे आणि तिला पण माझ्याच गावामध्ये दिले आणि मला पण एकाच गावामध्ये आम्हा दोघींना दिलेलं आहे.
आमच्याकडे आज खूप जण आले आणि अजून यायचे राहिले ते, कारण आमंत्रण आहे. जेवण सुरू होत आहे आठ वाजता आणि आता मुलं जेवायला घातली आणि ज्यांना पॉसिबल आहे ते आत्ता येऊ शकतात आणि ज्यांना नाही आहे ते नंतर नेणार आहे. आता तुम्हाला पाहुणे दाखवते, चालले ते आणि येत पण आहात. तर बघा तुम्ही दाखवतेच. आहे मम्मीची मैत्रीण आणि मम्मीच्या मैत्रिणीला मम्मी देत आहे मटकी.
मटकी माझी लहानपणीची लई मैत्रीण, आमच्या दोघीची लई जीव आहे एकामेकीवर.
आता बाय बाय, आम्ही जातो.
आता निघाली ती. आमच्या आप्पादाजी आलेले आहेत, त्यांना जेवाय वाढत.
आणि आमच्या आलेल्या आप्पादाजी या बापूला म्हणलो आम्ही की बापू लवकर पंधरा येणार संपा आलेत, तर बापू म्हणले की मी उद्या येणार आहोत. तर आम्ही बोललो की हो बरोबर. तर बघ इथं आहे आमच्या आप्पादाजी. अरे टच तर
बघू इकडं कस कस केलं बघू मला.
हा, मला काय
मी मम्मी मम्मी आज घरी काय
घेतला होता. हां काय त्यांना माहिती स्वामींचं उद्यापन आहे कळलं का? तर इथे बघू शकता आलेल्या ज्या पाहुण्या होत्या त्यांचा मी थोडासा व्हिडिओ काढला. मला एवढं जास्त काही व्हिडिओ बनवायला जमलंच नाही, कारण शक्यच झालं नाही, कारण वरवरती चार दोन चार दोन असे लोक येत होते आणि मी आणि बाप्पू बाप्पूने मला खूप मदत केली आणि तुमचे दाजी गेले होते बाजारला.
माझं रोजच चालू.
तर हे सगळे आलेले आमच्या सगळ्या ऑलरेडी पाहुण्याच आहेत. ते आम्ही सकाळी त्यांना सांगितलं, अचानक ठरलं पण स्वामी कृपेने खूप लोक जेवायला आली, खूप भारी वाटलं. ह्या आहेत वर्षाताई आणि मला जेवढ्या आल्या होत्या मा पाहुण्या त्या सगळ्यांनी गिफ्ट आणलं. या वर्षाताई हळदी कुंकू लावतात, यांनी मला छान असं गिफ्ट आणलं, अगदी मनापासून त्यांच्या आभारी. मला तर अशी मी कल्पनासुद्धा नव्हती केली, पण त्या म्हटल्या उद्यापनाला काही साडी वगैरे ब्लाऊज पी ब्लाऊज पीस ओटी भरण असं करतात. मला नंतर न कळलं, जी की माझी मैत्रीण आहे तिने पण सांगितलं आणि ह्यांनी बाकीच्यांनी साड्या वगैरे आणल्या. त्याच्यानंतर ना मला कळलं स्वामींच्या उद्यापनाला जे उपवास करतात त्यांच्यासाठी असं आणतात. बरं झालं ही एक मला माहिती मिळाली. आणि ह्याच्यानंतर ना आता ह्यांना जेवण वगैरे घालणार आहे. तर तुम्ही पण या प्रसाद घेण्यासाठी, एवढं शक्य होणार नाही पण माझं म्हणायचं काम आहे.
सांगितल्यावर येत जा.
मी आलोय आता.
बसू का? तुम्ही स्टेशनला गेलते का?
आता गाडी लावली आणि लगेच परत आणायचं.
तिकडे थांब, तिकडे थांब, मी एकाच जागेवर थांब.
गाडी उभा केली तुम्ही आता आलते मी गेलो लगेच.
बसा. चिवताई, जेवण करू का?
कर करा
दीदीला राहिलं तर सांग.
चांगला व्हिडिओ काढ.
सांबर वाडा सांबर बाप्पू.
कुणाला?
तू टाळेल दे दिली बाळा मला.
थांबा, दीदीला करते मी पण.
टाकशील त्यांच्या बांधात खावा लागत. बाप्पाच्या पाया पडला का?
तुम्ही खा.
हम्म, यात्रेला या बरं का.
आणि मुक्काम राहायचा.
दोन दिवस आधी या आणि नेमकं जेवायला बसायचं टायमाला
खुश आहे
काढून द्या.
काय बघायचं माझ्याकडे?
हा,
नाही म्हणलं यात्रेला या.
या वर्षी मी जाणार आहे.
मम्मी माणूस बघ.
येऊ दे पाहिजे.